नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही जे पाहताय ते JAN MAN Tak Marathi. आपण महाराष्ट्रामध्ये काही नवीन गोष्टी घडायला लागल्या किंवा नवीन काय योजना आल्या किंवा कशा संदर्भातही असेल तर त्या संदर्भामध्ये आपण चर्चा करत असतो आणि ती एक समाजहिताचे असतात. त्याचबरोबर लोकांना इन्फॉर्मॅटिक म्हणजे जे माहिती स्तव आपण ज्या गोष्टी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो त्या संदर्भात एक आज महाराष्ट्र शासनानं म्हणजे काही दिवसापूर्वी महाराष्ट्र शासनाने एक नवीन रूल्स आणला आहे, म्हणजे वाहनधारकांसाठी आणला आहे की नवीन जे HSRP जो नंबर प्लेट आहे जी 2019च्या पूर्वीच्या जी गाड्यांना लावण्यात येणार आहे त्या संदर्भामध्ये आता अनेकांना प्रश्न आहेत, अनेकांच्या शंका कुशंका आहेत, ती कुठं बसवावी, कसं नोंदणी करावी, तेव्हा ती कशी बसवली जाते, ते किती तारखेपर्यंत बसवावी, या सगळ्या घडामोडीवरती बोलण्यासाठी माझ्यासोबत लातूर RTOचे जे सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी आहेत अय्यर साहेब आहेत. आपण त्यांच्याकडनं सविस्तर या संदर्भात जाणून घेणार आहोत की बाबा तो नंबर प्लेट कशी बसवायची, काय त्याची प्रोसेस आहे. सर, नंबर प्लेटबद्दल काय सांगाल आपण?
वाहन चोरीला आळा घालण्यासाठी आणि वाहनांसंबंधित जे गुन्हे घडतात त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी, त्याचा छडा लावण्यासाठी महाराष्ट्र शासनाने HSRP number plate 1 April 2019 पूर्वी ज्या वाहनांची नोंद झालेली आहे त्या सर्व वाहनांना HSRP number plate लावण्यासंदर्भात एक निर्देश दिलेले आहेत.
यातनं काय काय आळा बसू शकतो वाटतं तुम्हाला? याचं नंबर प्लेट बसले समजा, नवीन नंबर प्लेट बसवले तर?
हा, नवीन नंबर प्लेट ही जी HSRP high security registration plate आहे, ही नंबर प्लेट बसवल्यामुळे वाहन चोरीला आळा बसू शकतो. तसेच वाहनासंबंधी जे काही गुन्हे घडतात त्यावर सुद्धा आपण नियंत्रण ठेवू शकतो.
आता महत्त्वाचा प्रश्न असा येतो की अनेकांना प्रश्न पडतो की बाबा नवीन नंबर प्लेट आले त्याबद्दलची जनजागृती असते जे लोकांपर्यंत त्या सगळ्या गोष्टी पोहोचल्या पाहिजेत. अनेकांना तर माहीतच नाही की ते नवीन नंबर प्लेट आपल्या गाडीची बदलायचं आहे. कदाचित आता हा व्हिडिओ जर पाहत असाल तर तुम्ही तुमच्या गाडीचा नंबर प्लेट बघा कसा आहे, तो तुमचा HSRP आहे का, काय वाटतं असं अवेअरनेस लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे कारण त्याची कशी माहिती लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे?
नक्की नक्की नक्की. आपण यापूर्वी जसं शासनाचे आदेश आले तेव्हा आपण न्यूजपेपरला सुद्धा पब्लिश केलेलं आहे, बाहेरसुद्धा बॅनर्स लावलेले आहे. आपल्या कार्यालयातसुद्धा जे लायसन्ससाठी येतात किंवा रजिस्ट्रेशनसाठी येतात, तर फिटनेससाठी वाहनधारक येतात, त्यांनासुद्धा आपण जनजागृतीमार्फत त्यांनासुद्धा जागरूक करतो आहे आणि शासनाच्या आदेशाची पूर्णपणे अंमलबजावणी करण्याची आपण हे करतो.
कशी नोंदणी करण्याची प्रोसेस आहे याची?
हा, तर वाहनधारक एक आपल्या शासनाची वेबसाईट आहे transport.maharashtra.gov.in, या वेबसाईटवर जाऊन HSRP online booking या टॅबला क्लिक केल्यानंतर ते वाहनाविषयी काही माहिती विचारतो, जसं registration number, chassis number, engine number आणि मोबाईल नंबर.
तर यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या वाहनासाठी HSRP number plate तुम्हाला घ्यायची आहे, लावून घ्यायची आहे, त्या वाहनासोबत मोबाईल नंबर लिंक असणं खूप आवश्यक आहे, गरजेचं आहे.
म्हणजे RC बुकला नंबर लिंक असणं.
येस. जर नंबर लिंक नसेल तर आपण RTO कार्यालय, ज्या कार्यालयात आपलं वाहन नोंद झालेलं आहे किंवा ज्या कार्यालयात आपल्या वाहनाचा रेकॉर्ड आहे, त्या कार्यालयात जाऊन आपण तो सर्वात अगोदर मोबाईल नंबर अपडेट करून घ्यायचा आणि त्यानंतर अर्जाची प्रोसेस करायची. कारण ही प्रोसेस करत असताना त्यावर एक OTP जातो.
त्या लिंक असलेल्या नंबरवर.
हा नंबरवर OTP जातो आणि त्यानंतर पुढची प्रक्रिया सुरू होते. आणि पुढे जाऊन एक प्रत्येक वाहनानुसार एक फीस ठरलेली आहे. जर टू व्हीलरला 450 रुपये, थ्री व्हीलरला 500 हा फीस, आणि त्यात एक टॅक्स ॲड होऊन येणार.
हे म्हणजे नोंदणी करतानाचीच फीस आहे. ते किती किती असेल टू व्हीलरला किती असेल?
GST जो असेल सर्व्हिस, तर त्यानुसार एक फीज राहणार आहे.
फीस राहणार. सर आता हे कुठं?
हां, आणि ती फीज पेमेंट करून ना त्यानंतर एक अपॉइंटमेंट डेट घ्यायची असतं. आणि गाडी कुठे सुद्धा नोंद झालेली असेल महाराष्ट्रात, समजा पुण्यात नोंद झालेली असेल, तो लातूरमध्ये राहत असेल तर तो लातूरमध्ये सुद्धा HSRP number plate लावून घेऊ शकतो.
उदाहरणार्थ माझी गाडी समजा पुणे RTOला रजिस्टर्ड आहे, तर मी लातूरमध्ये राहतो तर लातूरमध्ये देखील RTOकडून इथं नोंद करू शकतो किंवा इथल्या सेंटर.
हां हां. येस. अर्ज करताना तुम्हाला तिथं सेंटर सिलेक्ट करायचे आहे. लातूर शहरात जवळपास 11 फिटमेंट सेंटर आहे आणि उदगीरमध्ये 5 फिटमेंट सेंटर आहे. आपल्याला जो सोयीस्कर ठरेल, जो आपल्याला जवळ पडणार तो सेंटर आपण सिलेक्ट करू शकता आणि तिथे जाऊन आपण एक विशिष्ट तारखेला एक अपॉइंटमेंट घ्यावी लागतं, त्या तारखेला जाऊन आपण नंबर प्लेट लावून घेऊ शकतो.
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो आता माझ्या गाडीला तो जो HSRP number आहे तो आहे की नाही, तर असे किती म्हणजे कुठल्या वर्षापासून हे सुरू आहे, म्हणजे कुठल्या वाहनांना लावायचं आणि कुठल्या वाहनांना नाही लावायचं?
1 एप्रिल 2019 नंतर जे वाहनांच्या नोंदणी झालेल्या आहे त्या वाहनांना डीलर स्तरावरनच HSRP number plate लावूनच त्यांना एक दिलं जातं, हां, डिलिव्हरी दिली जाते.
डिलिव्हरी.
परंतु 1 एप्रिल 2019 पूर्वीचे जे वाहन होते त्यांना HSRP number plate लावलेला नव्हता. तर त्या पद्धतीनं आता शासनाने निर्देश दिलेले आहे की 1 एप्रिल 2019 पूर्वीचे जे सर्व वाहन नोंद झालेले सर्व वाहन, तर सर्वांनी HSRP number plate लावणं आवश्यक आहे.
आता आपण जिल्ह्यापुरतं बोलूयात. जिल्ह्यात सर एकूण किती अंदाजे व्हेकल रजिस्टर आहेत आणि आतापर्यंत तुमच्याकडे रेकॉर्डवरती किती बुकिंग बुक झालेले आहेत?
हां हां, जवळपास एक साधारणतः 1 एप्रिल 2019 पूर्वीचे वाहन पाहता जवळपास एक 4 लाख वाहनांची नोंद आपल्याला दिसून येतं.
हं, हं, हं.
आणि आज पाहतो जवळपास 14,000 वाहनांनी HSRP number plate लावण्यासाठी नोंद केलेली आहे.
म्हणजे आता राहिली एप्रिल, म्हणजे एप्रिल 30 एप्रिलपर्यंत आहे, पण त्या मानाने खूप कमी आहे.
हां हां हां.
तर ह्याच्यामध्ये आणखी काय बदल होणं अपेक्षित आहे का किंवा लोकांपर्यंत ते पोहोचलंच का नाही?
ओके. आम्ही आमच्या स्तरावर तर प्रयत्न करतो आहे जनजागृती करण्याचं. आम्ही व्हिडिओसुद्धा ते पब्लिश केलेला आहे, तसेच वृत्तपत्रातूनसुद्धा पब्लिसिटी केलेली आहे आणि आमच्या ऑफिसलासुद्धा आम्ही जनजागृती मोहीम राबवतो आहे. तसंच फिटमेंट सेंटरलासुद्धा आम्ही आवाहन केलेलं आहे का आपल्या स्तरावरसुद्धा तसेच डीलर स्तरावरसुद्धा एक जनतेपर्यंत याची माहिती पोहोचावी, जास्तीत जास्त जनतेपर्यंत माहिती पोहोचावी, जेणेकरून जे हा HSRP number plate लावण्यात येईल आणि ते आपल्याला जवळपास 30 एप्रिल 2025पर्यंत सर्वांनी लावून घेणं अपेक्षित आहे.
माहिती पोहोचावी. जास्तीत जास्त बुकिंग व्हायला पाहिजे.
त्यानंतर आम्हाला मोटर वाहन कायद्यानुसार जर एखाद्या वाहनाला HSRP number plate लावलेली नसेल तर आम्हाला कारवाई करावी लागेल.
नसेल तर जे रीतसर कायद्यानुसार आहे ते.
Yes yes.
दुसरा एक प्रश्न असा उपस्थित होतो की मी गाडी घेतली, आता सर म्हणले की 1900 पूर्वीच्या गाड्यांना जे आहे ते HSRP number plate लावणं खूप बंधनकारक आहे आणि त्याच्या नोंदणी असलेली पाहिजे तो आणा. पण आता एक प्रश्न असा होतो की मी गाडी 2020ला घेतली आहे, पण माझ्या शोकाने उदाहरणार्थ की समजूयात की बाबा मी ती माझी नंबर प्लेट काढून टाकलो, जे हाय रेझोल्युशन जे आहे जे सिक्युरिटीचे, तर आता मला ते परत बसवायचे आणि फॅन्सी नंबर प्लेट लावले, तर आता काय करावं लागेल? त्याला नंबर नवीन नोंद करावी लागेल की आणखी परत मग तेच मागून घ्यावे लागेल?
नाही, 1 एप्रिल 2019 ही जी वेबसाईट आहे यावर तुम्ही फक्त 1 एप्रिल 2019 पूर्वी ज्या वाहनांची नोंदणी झालेली आहे त्या वाहनांकरिताच फक्त HSRP number प्लेटची एक प्रोसेस करू शकता.
प्रोसेस.
परंतु जे 1 एप्रिल 2019 नंतर वाहन जे रजिस्टर्ड झालेलं आहे आणि त्या वाहनाला डीलरमार्फतच HSRP number plate लावण्यात येतं. जर 1 एप्रिल 2019 नंतरचं वाहन असेल आणि ती नंबर प्लेट डॅमेज झाली असेल किंवा तुटलेली असेल, बदलली असेल, तर आपण त्या डीलरकडे जाऊन ती नंबर प्लेट लावून घेऊ शकता पुन्हा.
बदलली असेल. लावून परत एकदा मागून लावून घेऊ शकता.
Yes yes
आता सर आपण आम्ही काल चर्चा केली काही ठिकाणी, अशा अनेक आता सायबर गुन्हे तर सगळीकडेच घडायला लागले. तुमचं साधं व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, तर त्याच्यात डुप्लिकेट लिंक जे आहे ते खूप जनरेट होतं, असे आपल्या ह्याच्यामध्ये निदर्शनास आले.
yes yes. आताच बरेच जे फिटमेंट सेंटर्स आहे तर त्याच प्रकारच्या लिंक बनवून बऱ्याच लोकांची फसवणूक झाल्याची अशी माहिती मिळालेली आहे. तरी माझी सर्व जनतेला आव्हान आहे की शासनाची जी लिंक आहे transport.maharashtra.gov.in,
कशी ओळखायची ती लिंक? लिंक कशी ओळखायची जी खरी आणि जी फ्रॉड लिंक आहे?
सहसा व्यक्ती काय करतो, कोणाला जर HSRP number प्लेटचं रजिस्ट्रेशन करायचं तो गुगल ओपन करतो.
गुगल ओपन करतात.
गुगल ओपन करतो आणि त्यानंतर तो HSRP search करतो. HSRP search केल्यावर ज्याला वरची लिंक दिसणार त्याला तो क्लिक करतो. हां, तर अशा पद्धतीनं फसवणूक होऊ शकतं. तर ती लिंक transport.maharashtra.gov.in हीच आहे की नाही त्या लिंकवर जाऊन मग पुढे जाऊन प्रोसेस करावे.
पुढे जाणार. सर, हे फिटमेंट सेंटरवरती आपलं काही नियंत्रण असणार आहे का? जे 11 फिटमेंट सेंटर आहेत ते कुठं कुठे आहेत अंदाजे आपल्या लातूरमध्ये?
येस येस येस. ते जेव्हा तुम्ही अर्ज करता तेव्हा ते पूर्ण फिटमेंट सेंटरचीच यादी येतं. महाराष्ट्रात तुम्ही कुठलं पण फिटमेंट सेंटर सिलेक्ट करू शकता आणि त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ते लावून घेऊ शकता.
नाही, हा माझा प्रश्न काय होता, हे 4 लाख आता आपण म्हणणार की अंदाजे 4 लाख काहीतरी व्हेकल रजिस्टर आहेत आणि 11 फिटमेंट सेंटर आपल्या लातूर शहरामध्ये आहेत आणि उदगीरमध्ये 5 काहीतरी आहेत. पण ह्याचा जर लोड बघितला तर तशा फिटमेंट सेंटरवर देखील लूट होण्याची शक्यता जास्त असू शकते, कारण आता वाहनधारक आहेत, फिटमेंट सेंटर कमी आहेत आणि वाहनधारक जास्त आहेत, त्याच्यावरती आपलं काही कार्यालयाचं नियंत्रण असणार आहे का, किंवा फसवणूक होणे, लोकांची पिळवणूक होणे?
Yes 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 yes. जे आता जे कार्यरत फिटमेंट सेंटर आहे त्यांची आम्ही अगोदरच तपासणी केलेली आहे आणि आम्हाला असं आढळून आलं काही त्रुटी होत्या तर त्यासुद्धा आम्ही त्यांना पूर्ण करायला सांगितलेल्या आहेत. आणि ज्या संस्थेला झोन 3साठी लातूरसाठी ज्या संस्थेला शासनानं नेमलेलं आहे त्या संस्थेलासुद्धा सूचित केलेलं आहे. वाहनांची संख्या जास्त असल्यामुळे प्रत्येक तालुका स्तरावर आपण एक फिटमेंट सेंटर स्थापन करावं, किमान एक फिटमेंट सेंटर स्थापन करावं, जेणेकरून लोकांना अडचण निर्माण होणार नाही.
गैरसोय होणार नाही, अडचण निर्माण होणार नाही.
हां.
आणि सर हे म्हणजे स्वतः नागरिक पण हे अर्ज करू शकतात जे आहे त्यांना ज्यांचे आहे.
हो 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 हो.
बघितलं तर हे आपल्या जर आता हा व्हिडिओ पाहत असाल, ही बातमी पाहत असाल तर लागलीच तुमच्या गाडीचा नंबर प्लेट चेक करा आणि गाडी आपली कधीची नोंद आहे, 19 पूर्वीची आहे की 19 नंतरची आहे, त्याच्यावरती नवीन नंबर प्लेट लागली आहे का नाही, किंवा तुम्ही स्वतः देखील आता सर जसं म्हणले की त्या नंबर प्लेटवरती तुम्ही बुक सॉल्व करू शकता आणि ते फिटमेंटचे सेंटर आहे तुमचं जवळचं आसपास, त्या लिस्टमध्ये चेक करा, ॲड्रेस वगैरे दिलेलाच असेल त्याच्यावरती, तर ते ॲड्रेसवरती तुमच्या जवळ कुठलं ते फिटमेंट सेंटर होतं आहे किंवा त्या ठिकाणी तुम्हाला जे नंबर प्लेट चेंज करून मिळणार आहे ते पाहणं खूप गरजेचं आहे. आणि त्याची तारीख आहे ते शेवटची 30 एप्रिलपर्यंत आहे. अजून लातूरमध्ये जर बघितलं तर अंदाजे सर जसं म्हणले की 4 लाखाच्या आसपास ज्या 2019च्या पूर्वीच्या व्हेकल्स रजिस्टर आहेत, अजून त्यातले आता 14,000 अंदाजे सांगतोय, कदाचित आकडा कमी जास्त असू शकतो, 14,000च्या आसपास लोकांनी आत्तापर्यंत या नंबर प्लेटसाठी बुकिंग स्लॉट जो आहे तो बुक केलेला आहे. मात्र अजून असंख्य व्हेकल्स ते आता त्यांना त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचली काय नाही पोहोचली हा नंतरचा भाग आहे. पण एक जागरूक नागरिक म्हणून किंवा एक आपली कर्तव्य आहे, आपण वाहन चालवतो, जसं आपलं लायसन असतं तसंच आपल्या गाडीला तो नंबर प्लेट, नवीन नंबर प्लेट बसवण्यात आलं हे देखील पाहणं अत्यंत गरजेचं आहे. आणि जर नसेल आपलं तर या येता आता 10-15 दिवस राहिले, 10-15 दिवसामध्ये पटकन आपलं जे आहे ते स्लॉट बुक करा, बुकिंग स्लॉट करा आणि त्याचबरोबर आपल्या गाडीची नंबर प्लेट बदलून घ्या. आणि जे वेबसाईट आहे, जे अधिकृत गव्हर्नमेंट शासनाची जी महाराष्ट्र शासनाची जी वेबसाईट आहे परिवहन विभागाची, त्यावरती जाऊन तुम्ही यावरती तुमचं जे नंबर प्लेटसाठी नवीन HSRP number प्लेटसाठी तुम्ही बुकिंग जे आहे ते बुक करू शकता. यासाठी काही फी स्पेसिफिक आहेत, 400-500 काहीतरी असा अंदाज तो रेट आहे. जास्त अधिक न पैसेही देता. आणि जे जर तुम्हाला समजा उदाहरणार्थ आमच्या बातमी जर पाहत असाल तर फिटमेंट सेंटर जर तुमच्याकडून पिळवणूक करत असेल किंवा अधिकचे पैसे मागत असेल किंवा जे ठराविक त्यांची काय अमाऊंट आहे त्यापेक्षा जर अधिक माहिती मागत असेल तर तशी तक्रार देखील तुम्ही या कार्यालयाला करू शकता.